ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ज्या गावामध्ये घागरभर पाण्यासाठी मैलोनमैल भटकंती करावी लागायची तेच गाव भर उन्हाळ्यामध्ये पाणीदार झालेलं आहे. हे कथानक एखाद्या चित्रपटाला शोभणारं नक्कीच आहे, पण ही सत्य घटना आहे नांदेड जिल्ह्यातील लांजी या गावची. आपणही जाऊयात.
रणरणत्या उन्हात लांजी गाव पाणीदार झालंय. तुम्ही म्हणाल हे पावसाचं पाणी असेल तर तसं अजिबात नाही. गावकऱ्यांनी नाला रुंदीकरण आणि खोलीकरण केलं त्यावेळी अवघ्या 7 फुटावर हे पाणी लागलंय. ज्या नांदेड जिल्ह्यात 200 फूट बोरवेल घेऊन फक्त धुराळा हाती लागतो त्या जिल्ह्यात ही किमया झाली आहे ती शोष खड्ड्यांमुळे.
जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी आम्हाला सोडून बाकी आम्हाला सर्व मूर्खात काढत होते की आजपर्यंत हे कोणी पॅटर्न तुम्ही राबवलं नाही, शासनाची सुद्धा याच्यात कुठली गाईडलाईन नाही, शासनाचा याच्यात एक रुपयाचा फंड नाही आणि तुम्ही स्वतःहून हे का अरेरावी का करता? म्हणजे शासनाने तुम्हाला सूचना दिल्या का? शासनाचा GR आहे का घरी मॅजिक पीठ करायचा? काही नसताना तुम्ही दादागिरी करत आहात, असे आम्हाला गावकरी आम्हाला दम देत होते.
फायदा पुष्कळ आहे सर. आता करतो म्हणलं
कसं कसं सांगा जरा.
तर फल्ली काढता येते, तीळ काढता येते, ज्वारी काढता येते, वलिदीवर म्हणलं तर सगळं कुटुंब जगतील.
जनावराचं.
जनावरचा बी आहे फायदा याच्यात. जनावरला पाणी नव्हतं इकडं, तर नदीवर जावं लागे, नाही तर घरी पार जावं लागे तिकडं. आता फायदा भरपूर फायदा आहे आता यावेळेस.
लांजी 1200 लोकसंख्येचं गाव. इथे एकूण 300 कुटुंब राहतात. प्रत्येक कुटुंबानं एक असे 300 शोष खड्डे तयार केले. एक कुटुंब एका दिवसात सरासरी 500 लिटर धुनी भांडी आंघोळीचं पाणी या शोष खड्ड्यात मुरवतं. म्हणजे दिवसाकाठी 1.5 लाख लिटर पाणी जमिनीत मुरतं.
10 फुटाच्या जवळपास JCBनं खोदकाम सुरू केलं, त्यावेळेस ओलावा लागला आणि 1-2 फूट लागलीच खाली, पुन्हा अजून खोलीकरण केलं तर पाण्याची पातळी वाढली, पाणीच लागलं तिथं. आणि आज जवळजवळ या नाल्यामध्ये 7 फुटापर्यंत काही काही ठिकाणी पाणी आहे.
गावातल्या विहिरींना चांगलं पाणी येत आहे, त्यामुळे जी विहीर केलेली आहे Water सप्लायची त्याला पण भरपूर पाणी येत आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला नळाला पाणी मिळत आहे.
अच्छा, डासांचं काय?
डासांचा तर बराच त्रास कमी झालेला आहे. अगोदर खूपच डास होत होते, आता काहीच नाही आहे, चिखल नाही आहे, बाहेर स्वच्छता दिसते.
लांजी गाव आज पाण्यासाठी स्वयंपूर्ण झालंय. दुष्काळाशी दोन हात करायचे असतील तर लांजी गावातील शोष खड्ड्यांचा पॅटर्न प्रत्येक गावानं स्वीकारणं आवश्यक आहे.
काही लोक ह्याला निसर्गाचा चमत्कार निश्चित म्हणतील, पण हा चमत्कार जो आहे तो या लांजी गावकऱ्यांनी केलाय, ज्यांनी पाणी अडवलं म्हणून आता मे महिन्याच्या सुरुवातीला त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी हे मिळालेलं आहे. योगेश लाटकर, ABP MAJHA, Lanjhi, Nanded.